कोबीची सुकी भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण कोबीची पातळ दाटसर अशी रस्सा भाजी एकदा करून बघा, खूपच टेस्टी अशी भाजी होते, अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी तयार होते. चला तर मग ही कोबीची पातळ दाटसर अशी रस्सा भाजी कशी करायची ते बघूया. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी कोबी घेतलेला आहे पाव किलो. तर कोबी असा पातळ स्लायसेसमध्ये लांबट असा कट करून घ्यायचा आहे. तर कोबी पूर्णतः कट करून झाल्यानंतर मी स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी पूर्णतः काढून घेतलेलं आहे. तर पाणी पूर्णतः काढून टाकायचं आहे. तर भाजीसाठी दुसरं साहित्य काय लागतं ते बघूया. तर 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 2 पिकलेले टोमॅटो मध्यम आकाराचे अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यांनी 1 इंच जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. या भाजीमध्ये भाजीला चव आणण्यासाठी पिकलेल्या टोमॅटोचा वापर करायचा आहे. पिकलेला टोमॅटो घातल्यामुळे भाजीची चव खूप छान होते, म्हणून पिकलेले टोमॅटो वापरायचे आहेत. तर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो इथं मी बारीक कट करून घेतलेले आहेत. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि आता या कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर मी या भाजीसाठी 1.5 पळ्या तेल इथं वापरलेलं आहे. हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे. तर मोहरी चांगली तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी मी मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने घेतलेले आहे. तर 1 चमचा मोहरी तर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे ही चांगले फुललेले आहे. तर याच्यामध्ये आता कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तर गॅसची आस मी मध्यम केलेली आहे. तर गॅसची आस मध्यम केल्यानंतर याच्यामध्ये आता आलं आणि लसणाचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. तर 5 ते 10 सेकंद हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर घेतलेला सगळा कांदा आता मी या फोडणीमध्ये घातलेला आहे. तर कांदा आपल्याला या भाजीमध्ये खूप जास्त म्हणजे ब्राऊन करायचा नाही, तर अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा घातल्यानंतर मी गॅसची आस मोठी केलेली आहे आणि मोठ्या आचेवरती हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा इथं परतून झाल्यानंतर, थोडासा मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅसची आस मी मध्यम केलेली आहे आणि मध्यम आचेवरती हा कांदा आता व्यवस्थित ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आता मी बारीक मीठ घातलेलं आहे. तर भाजीला लागणारं सगळं इथं मीठ वापरलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन भाजला जातो.
तर मीठ घातल्यानंतर परत मी थोडा वेळ हे असंच परतून घेतलेलं आहे. तर या भाजीसाठी कांदा जास्त भाजून घ्यायचा नाही, तर ट्रान्सपरंट होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपला भाजून झालेला आहे. तर इथं मी आता टोमॅटो घातलेला आहे. तर 2 घेतलेले मध्यम आकाराचे टोमॅटो इथं मी सगळे घातलेले आहेत. तर टोमॅटो घातल्यानंतर तेलाचं तापमान आहे ते थोडंसं गार होतं किंवा कमी होतं, म्हणून आता मी गॅस परत वाढवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर टोमॅटोसुद्धा अगदी गाळ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटो मी 1-2 मिनटं मोठ्या आचेवरती असाच परतून घेतलेला आहे. तर याच्यानंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि आणखी थोड्या वेळ याला असं मध्यम आचेवरती असं झाकून ठेवायचं आहे. तर मी गॅसची आच मध्यम केलेले एक ताट झाकून ठेवलेलं आहे. 1-2 मिनटं आपण याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर 2 मिनिटांनंतर मी याच्यावरचं ताट काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. तर परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो आपला अगदी असा गाळ झालेला दिसत आहे. कांदा टोमॅटोला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ही फोडणी आहे ती म्हणजे कांदा टोमॅटो आहे ती मध्यभागी अशी बाजूला सारून घ्यायची आहे. मध्यंतरी जे तेल गोळा होतं मधल्या भागामध्ये कढईमध्ये मध्ये जे तेल गोळा होतं त्याच्यामध्ये आता आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे भाजीची चव वाढते आणि भाजीला दाटसरपणा येतो, भाजी एकसंध होते, म्हणून बेसनाचं पीठ टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीमधलं तेल सगळं या कढईमध्ये असं गोळा झालेला आहे. तर याच्यामध्ये मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर 1 चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. तर हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं याला मध्यम आचेवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन पिठाची चवसुद्धा कच्ची वाटत नाही. आणि बेसन पीठ नक्की घाला, त्यामुळे चव खूप छान येते. तर मी नेहमी भाज्यांना बेसन पीठ घालत असते रोजच्या भाज्यांना, तर त्याच्यामुळे चव पण छान येते आणि भाजीला एक संदपणा येतो, दाटसर अशा भाज्या होतात. तर 1-2 मिनटं मी अशा प्रकारे हे बेसन भाजून घेतलेलं आहे. हलकासा बेसनाचा रंगही बदलतो आणि थोडासा असा खमंग वास सुटतो, तेव्हा समजायचं बेसन व्यवस्थित भाजलेलं आहे. तर एक 2 ते 3 मिनटं हे मध्यम आचेवरती व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तर लाल काश्मीरी मिरची पावडर नक्की घालायची, त्याच्यामुळे तर्री खूप छान येते आणि भाजीचा रंगसुद्धा मस्त दिसतो. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्याकडे असलेला साठवणीतला कोणताही मसाला घालू शकता. जर तोही नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला इथं वापरू शकता. तर हे मसाले घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक बारका चमचा असतो त्याने 1-2 चमचे याच्यामध्ये पाणी घातलेले आहे, कारण हा मसाला खूप कोरडा पडलेला होता म्हणून मी थोडंसं असं ओलसर करून घेतलेलं आहे. खूप जास्तही पाणी ओतायचं नाही. तर 1-2 चमचे पाणी घातलेलं आहे. तर हे पाणी घातल्यानंतर सुद्धा एक 15-20 सेकंद अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोबी घालायचं आहे. तर सगळा कोबी आता या भाजीमध्ये इथं मी वापरलेला आहे.
कोबी सगळा या कढईमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळा मसाला या कोबीला व्यवस्थित लागेल. तर कोबीचं प्रमाण आता जरी जास्त दिसत असलं तरी ते आपण व्यवस्थित फोडणीमध्ये भाजून घेतल्यानंतर त्याचं प्रमाण कमी होतं. मध्यम आचेवरती कोबी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता परत गॅसची आच वाढवायची आहे आणि मोठ्या आचेवरती कोबी चांगला परतून घ्यायचा आहे. कोबी मी मध्यम आचेवरती या फोडणीमध्ये असा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. कोबी मिक्स करून झाल्यानंतर परत गॅसची आच वाढवायची आहे आणि मोठ्या आचेवरती चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर कोबी अशा प्रकारे फोडणीमध्ये चांगला 4 ते 5 मिनटं परतून घेतला की भाजीची चव खूप छान होते, म्हणून फोडणीमध्ये अशा प्रकारे कोबी चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे चव मस्त येते भाजीला. तर मी एक 2 ते 3 मिनटं कोबी अशा प्रकारे इथं मोठ्या आचेवरती कोबी चांगला भाजून घेतलेला आहे. आता कढईवरती मी एक ताट ठेवलेलं आहे आणि आता एक 2 ते 3 मिनटं याला चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर मध्यम आचेवरती हे करायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर मी कढईवरचं ताट काढलेलं आहे. तर परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोबी फोडणीमध्ये घातल्यानंतर जवळजवळ 5 ते 7 मिनटं मी अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, कारण कोबी आपण फोडणीमध्ये घातल्यानंतर खूप जास्त दिसत होता आणि आता कोबीचं प्रमाण खूप जास्त कमी झालेलं आहे. याचा अर्थ कोबी चांगला इथं आपण भाजून घेतलेला आहे आणि टोमॅटो हे सुद्धा अगदी गाळ झालेले आहेत, त्याच्यामुळे कोबीची भाजी खूप मस्त होते. तर आता गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. मी इथं 2.5 ते 3 ग्लास उकळलेलं पाणी घातलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर परत गॅसची आच मध्यम करायची आहे. भाजी दाटसर होईपर्यंत गॅसवरती मध्यम आचेवरती अशीच ठेवून द्यायची आहे. तर आता मी पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर घातलेले. हे गरम मसाला आणि धना पावडर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तर हे घातल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजी मध्यम आचेवरती एक 2 मिनटं उकळल्यानंतर मी हे मसाले घातलेले आहेत. असं केल्याने भाजीची चव छान लागते वरतून गरम मसाला घातल्यानंतर, त्यामुळे वरतून थोडासा गरम मसाला घालायचा आहे. परत आणखी 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती भाजी अशीच उकळत ठेवायची आहे. तर 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीचा रंग खूप छान आलेला दिसत आहे आणि भाजी आपली झालेली आहे. तर सगळ्यात शेवटी आता कोथिंबीर इथं मी घातलेली आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर घातल्या एक 15 ते 20 सेकंद गॅस चालू ठेवायचा, त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. भाजी झालेली आहे. तर अशा प्रकारे ही भाजी झालेली आहे. तर मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर ही कोबीची भाजी या पद्धतीने करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.